नमस्कार मंडळी, मी शीतल माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सहर्ष स्वागत करत आहे. आता आपण बघत आहे की इकडे पार्थने काव्याला डिनर डेटवर नेलेलं आहे आणि तसंच तिकडे जीवाला पण नंदिनीने नेलेलं असतं. त्यावेळेस ना पार्थ काव्याला म्हणतो की तुम्ही जर माझ्यासाठी कधी श्रीखंड बनवत असाल आणि कधी जर तुम्ही अशी जर खिचडी बनवत असाल तर तुमचे हे एफर्ट फुकटचे वायपट जातील, कारण की जर तुम्ही जर अशाच जर करत राहिलास तर मी तुमच्या प्रेमामध्ये पडेल. तर तुम्ही हे जे काय एफर्ट्स घेताय ते तुम्ही बंद करा. त्यावेळेस काव्याची अशी रिॲक्शन असते आणि इकडे नंदिनी म्हणत असते की मला माझा असा नवरा हवा होता की जर मी रोज ऑफिसला जात असेल तर त्याने माझ्यासाठी टिफिन बनवावं, हे मी हे त्याच्याकडून एक्सेप्ट करत होते. जर जीवा तुम्ही हे असंच करत असाल तर काय होईल ते सांगू शकत नाही. तर त्यावेळेस ना पार्थ काव्याला म्हणतो की या डिवोर्स पेपरवरती साईन करा आणि रिकामे व्हा, नाहीतर मी तुमच्या प्रेमात पडेल असं म्हणतो. त्यावेळेस ना त्याची अशी रिॲक्शन्स असते आणि इकडं नंदिनी पण जीवाला म्हणत असते की हे धरा डिवोर्स पेपर आणि याच्यावरती तुम्ही साईन करा आणि आपली ही प्रेम कहाणी अधुरीच अशी राहू द्या. त्यावेळेस सगळ्यांच्या अशा रिॲक्शन दाखवल्या आहे. जर तुम्हाला मालिकांचे अपडेट ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.